Digital library, पुस्तकांचे आणि लेखकांचे दालन. नमस्कार आणि Digital Library या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर वाचनाचे शौकीन असाल, नवीन पुस्तके शोधत असाल किंवा तुमच्या आवडत्या लेखकांबद्दल अधिक जाणून घेऊ इच्छित असाल, तर हे चॅनल तुमच्यासाठीच आहे. आमच्या चॅनलवर तुम्हाला काय मिळेल? पुस्तकांचा परिचय. आम्ही विविध प्रकारच्या पुस्तकांचा, विशेषतः मराठी पुस्तकांचा सखोल परिचय करून देतो. कथासंग्रह असोत, कविता संग्रह असोत किंवा वैचारिक पुस्तके, तुम्हाला इथे प्रत्येक प्रकारच्या पुस्तकांबद्दल माहिती मिळेल. कादंबऱ्यांचे विश्व, लोकप्रिय आणि महत्त्वाच्या कादंबऱ्यांचे विस्तृत विश्लेषण. त्यांची कथा, त्यातील पात्रे आणि समाजावर त्यांचा काय परिणाम झाला याबद्दल आम्ही चर्चा करतो. लेखकांचा परिचय. पुस्तकांच्या पाठीमागे असलेले अदृश्य हात म्हणजेच लेखकांबद्दल जाणून घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. आम्ही प्रसिद्ध लेखकांचा परिचय, त्यांचे साहित्यिक योगदान आणि त्यांच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकतो. पुस्तकांचे महत्त्वाचे मुद्दे. वेळेअभावी संपूर्ण पुस्तक वाचणे शक्य नसेल तर काळजी करू नका. आम्ही प्रत्येक पुस्तकातील मुख्य विचार, महत्त्वाचे मुद्दे आणि सारांश थोडक्यात पण प्रभावीपणे तुमच्यासमोर मांडतो, ज्यामुळे तुम्हाला त्या पुस्तकाची एक चांगली कल्पना येईल. वाचनाची आवड जोपासण्यासाठी आणि साहित्याच्या या प्रवासात सामील होण्यासाठी आजच आमच्या Digital Library चॅनलला सबस्क्राईब करा. चला, ज्ञानाच्या या अद्भुत जगात एकत्र डुबकी मारूया.
मृत्युंजय हे शिवाजी सावंत यांनी लिहिलेली एक अत्यंत गाजलेली मराठी कादंबरी आहे. ही कादंबरी महाभारतातील महान योद्धा कर्ण यांच्या जीवनावर आधारित आहे. कर्णाला अनेकदा दुर्दैवी आणि उपेक्षित नायक म्हणून पाहिले जाते आणि शिवाजी सावंत यांनी त्यांच्या लेखणीतून कर्णाच्या जीवनातील अनेक पैलू, त्यांच्या भावना, त्यांचे संघर्ष आणि त्यांच्या निष्ठेचे अत्यंत प्रभावीपणे चित्रण केले आहे. लेखक आणि त्यांचे विचार. शिवाजी सावंत हे मराठी साहित्यातील एक महत्त्वाचे नाव आहे. विशेषतः त्यांच्या ऐतिहासिक आणि पौराणिक कादंबऱ्यांसाठी ते ओळखले जातात. मृत्युंजय लिहिताना त्यांनी केवळ ऐतिहासिक तथ्ये मांडली नाहीत, तर कर्णाच्या मानसशास्त्रात आणि त्याच्या भावनांमध्ये खोलवर डोकावले आहे. सावंत यांचा दृष्टिकोन हा केवळ नायकाची स्तुती करण्याचा नाही, तर त्याच्या मर्यादा, त्याच्या वेदना आणि त्याच्या संघर्षाचे मानवी दृष्टिकोनातून विश्लेषण करण्याचा आहे. पुस्तकाचा उद्देश. मृत्युंजय लिहिण्यामागे शिवाजी सावंत यांचे अनेक उद्देश होते. कर्णाला न्याय देणे. कर्णाला अनेकदा महाभारतातील एक नकारात्मक पात्र म्हणून चित्रित केले जाते. सावंत यांनी कर्णाच्या बाजूने त्याचे जीवन, त्याचे त्याग आणि त्याच्या निष्ठेची कथा मांडून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. मानवी भावनांचे प्रदर्शन. कादंबरी कर्णाच्या माध्यमातून प्रेम, त्याग, निष्ठा, ईर्ष्या, अपमान आणि दुःख यांसारख्या विविध मानवी भावनांचे सखोल विश्लेषण करते. नियती आणि पुरुषार्थ यांचा संघर्ष.
कर्णाचे जीवन हे नियतीने लादलेल्या मर्यादा आणि स्वतःच्या पुरुषार्थाने त्या मर्यादांवर मात करण्याचा प्रयत्न यांचा संघर्ष दर्शवते. सामाजिक आणि नैतिक प्रश्न. कादंबरी समाजात जन्मावरून होणारा भेदभाव, मैत्रीचे महत्त्व, वचनपूर्तीची निष्ठा आणि धर्माचे जटिल स्वरूप यासारख्या अनेक नैतिक आणि सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकते. महाभारताचे नवे आकलन. मृत्युंजय वाचकांना महाभारतातील घटनांकडे कर्णाच्या दृष्टिकोनातून पाहण्याची संधी देते, ज्यामुळे महाभारताचे अधिक सखोल आकलन होते. पुस्तकातील पंधरा विशेष मुद्दे. एक. कर्णाचे उपेक्षित बालपण. जन्मतःच आईने त्याग केल्यामुळे आणि सूतपुत्र म्हणून वाढल्यामुळे कर्णाला समाजात मिळालेली उपेक्षा आणि त्यामुळे त्याच्या मनात निर्माण झालेली कडवट भावना. दोन. गुरु द्रोणाचार्यांकडून मिळालेला नकार. क्षत्रिय नसल्यामुळे द्रोणाचार्यांनी त्याला धनुर्विद्या शिकवण्यास नकार दिल्याने कर्णाला झालेला अपमान आणि वेदना. तीन. परशुरामांकडून विद्याग्रहण. अपमानानंतर परशुरामांकडून विद्या प्राप्त करणे आणि गुरुदक्षिणेच्या वेळी परशुरामांना दिलेले वचन. चार. दुर्योधनाशी मैत्री आणि निष्ठा. दुर्योधनाने त्याला अंगराज बनवून दिलेला सन्मान आणि त्या बदल्यात कर्णाने दुर्योधनाशी आयुष्यभर जपलेली अतूट निष्ठा. ही निष्ठाच त्याच्या अनेक निर्णयांचे मूळ ठरते. पाच. कवच कुंडलांचे दान. इंद्राने कपटाने त्याच्याकडून कवच कुंडले दान म्हणून मागितल्यावर मृत्यू अटळ माहीत असूनही त्याने ते दान केलेला त्याग. सहा. कुंतीशी भेट आणि वचन. युद्ध सुरू होण्यापूर्वी आई कुंती कर्णाला भेटते आणि त्याला पांडवांना न मारण्याचे वचन मागते. कर्णाने अर्जुन वगळता इतर पांडवांना न मारण्याचे दिलेले वचन. सात. द्रौपदी स्वयंवर आणि अपमान. द्रौपदी स्वयंवरात कर्णाला सुतपुत्र असल्यामुळे भाग घेण्यापासून रोखण्यात आलेला अपमान, ज्यामुळे त्याच्या मनात पांडवांबद्दल द्वेष वाढतो. आठ. वासुदेव कृष्णासोबतचा संवाद. युद्धापूर्वी कृष्णाने कर्णाला त्याची खरी ओळख सांगून पांडवांच्या पक्षात येण्याचे आवाहन करणे, पण कर्णाने आपली निष्ठा दुर्योधनाशीच ठेवण्याचा निर्णय घेणे. नऊ. शकुनीचा प्रभाव. शकुनीच्या कुटील नीतीचा दुर्योधनावर आणि अप्रत्यक्षपणे कर्णावर होणारा परिणाम. दहा. रथचक्राचा शाप. परशुरामांच्या शापामुळे ऐन युद्धाच्या वेळी त्याच्या रथाचे चाक जमिनीत रुतणे हा त्याच्या दुर्दैवाचा कळस होता. अकरा. अभिमन्यू वधातील भूमिका. अभिमन्यूच्या वधात कर्णाची भूमिका, जी त्याच्या चारित्र्यातील काही नकारात्मक पैलूंना अधोरेखित करते. बारा. अर्जुनाशी अंतिम युद्ध. कर्णाचा अर्जुनासोबत झालेला अंतिम आणि निर्णायक संघर्ष, ज्यात तो पराभूत होतो. तेरा. मानवी नियतीचे चित्रण. कर्णाचे जीवन हे नियतीने घेरलेल्या मानवाचे प्रतीक आहे, जो आपल्या नशिबाशी लढतो, पण शेवटी त्याला शरण जावे लागते. चौदा. कर्णाचा दानशूरपणा. त्याच्या दानशूरपणाची अनेक उदाहरणे, ज्यामुळे त्याला दानी कर्ण म्हणून ओळखले जाते. पंधरा. कर्णाच्या आंतरिक संघर्षाचे चित्रण. संपूर्ण कादंबरी कर्णाच्या मनातील सतत चाललेल्या संघर्षावर प्रकाश टाकते. बजा आपली ओळख, आपला अपमान, आपली निष्ठा आणि आपले कर्तव्य यांमधील संघर्ष. मृत्युंजय ही केवळ एका योद्ध्याची कथा नाही, तर मानवी मनातील द्वंद्व, त्याग आणि नियतीचा खेळ मांडणारी एक सशक्त कलाकृती आहे.
आमच्या Digital Library चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ आणि अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.